रख रख त्या रानातून थोड पुढ जाऊ गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही. सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही. झालो बरबाद जरी बसला घाव उरी, कलेची आग सार जाळून बी जाईना. अडला घास असा काळा वनवास असा, पण ह्यो ध्यास अजून बी माग राहीना. फिरला त्यो.
मुलींनो, म्हाळोबा परिसरात आज वनभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. काय काय आणले आज? पोहे फक्त का ग बाई? पोहे. हा, इकडं काय? पोहे. हा, हिरवी मिरचीचा ठे ठेसा. Very good, excellent. कुरडाईचा भुगा, बटाटा, छान. अरे वा वा, क्या क्या लाए आपने? हाँ? कल्याणी, काय आणलंय? साक्षी, बटाट्याची भाजी. Very good. More, काय आणलंय? भेंडी. तुम्ही बोलले तरी चालेल, कारण मी ते गाणं लावून देणार आहे. वर काय आणलंय रे? शिरा. तू?
पापडाची मिरची.
अरे वा, एक्सलेंट. तू काय आणलंय? बटाट्याची भाजी. सोशे, भेंडी. रोहित, तू रे? वा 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 वा, एक्सलेंट.
धन्यवाद.
मला सगळ्यात जास्त आहे ना चना मसाला लय आवडलेला आहे.
इकडे इकडे आण रे, इकडे आण जरा मसाला आम्हाला खाऊ.
सौरभ, काय आणलंय?
पुरी भाजी.
पुरी भाजी. अरे वा, पुरी आणलेली आहे तळून सकाळी सकाळी मम्मीने. बघा, या पोऱ्यावर किती जीव लावलाय मम्मीने बा.
हा. आपण खुडा आणलेला आहे राजा का रे रोहित?
काय सर?
खुडा, बटाटे, टमाटे चटणी, कुरडईचा भुगा, कुरडईचा भुगा आणलेला आहे.
वनभोजन करतायत मुलं. वर्षा सहलीसाठी श्री क्षेत्र म्हाळोबा येथे श्रीब्रम्हानंद न्यु इंग्लिश स्कुल दोडी बुद्रुक विद्यार्थ्यांची वनभोजन वर्षा सहल आलेली आहे आणि वनभोजन करतायत वनामध्ये. प्रत्येक विद्यार्थ्याने काही ना काही पदार्थ आणले, त्या पदार्थाचा आस्वाद घेतायत. तू काय आणलंय का? काय आणलंय तू? पोहे आणले का तू? खिचडी. उपवास आहे का तुला आज? घेतो तुमची घेतो. अरे डबे सोडा पटकन. आणि पोषण आहार येतोय हा, गरम गरम म- मसाले भात येतोय. सगळ्यांनी मसाले भाताचा पण आस्वाद घ्यायचा हा. आपले डबेच आला का? हा.
बाणाच्या टप्प्यात आणि काटवण्यात आणि म्हाळोबा जोडीच्या रानात. बाई समोर दिशे पाहू का उंच टेकडी, उजव्या बाजूला गाव नजबी दुडी, याने ठाणा घेतले जागा पाहून बरडी, येत्र्याची झाली जाटिंग गाडी घोडी, रंग शिंग वाजा डफाच्या धुडी, बाळ गोपाळ नाचती धुमा चौकडी, पव्यानातील यारुली शिंगलर करी, बोरी साबरी महावनात, जे बोलणार ते परमाम भावरात, आणि म्हाळोबा जागच्या जोत ऐरानात. ए हात्र्या बाई, सर्वांनी माई आनंद भारी, सर्वांनी माई आनंद भारी, माही पुनवाला जनजत्रा येते सारी, कारण होती बकर पडती देवाच्या दरबारी, सारी तो चारी राणी देव तो खिलारी, भक्ताच्या अंगामध्ये खेळती वारी, बाळ गोपाळ नाचती धुमा चौकडी, पव्याना दिली आरुली शिंगलर करी, बोरी साबरी महावनात, जे बोलणार ते परमाल होईल भावरत, आणि म्हाळोबा जागच्या जोत आहे रानात. भाई.
महादेवाचं देणं ह्या देवाला, पृथ्वीचं मूळ येतं म्हाळोबाला, त्याला असली गरज तो येईल न्यायाला. सुरेवाडी पशी काठ्याचा भार झाला, वायू गाई झाल्या देवाच्या दरबाराला. देव गेले गंगाच्या आंघोळीला, मुक्काम केला सांगवीच्या पानुत्याला. सांगवीच्या भक्ताने तिथेच पाऊस थापला. पूर्वी होत्या ह्या देवाच्या कासाला, आज उपर देव गुतला त्यांच्या वचनाला. बारा महिन्यातून एकदा येऊ लागल्या मैपुनवाला, नवीन रस्ता नाही तळ्याच्या मुत्तुबाला.
जरा एक मिनिट मॅडम, मॅडम कॅश चालू आहे.
काय करायचं?
कॅमेरा खाली धरा ना.
खाली धर. असं धरा. इकडे मामा, इकडे धरा, मोबाईल धरा. चालू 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 आहे ना सर?
सर्व मुलं शिक्षक किती आहेत त्याच्यामध्ये? हळूहळू फिरवा, हळूहळू, एकदम हळूहळू.
जय देव जय देव जय माळोबा देवा, आरती ओवाळू तुझ कैवल्यधामा, जय देव जय. ऐसा माळू देव प्रकट झाला, दोडी गावाचा उद्धार केला.
त्यांना तू करू अंतःकरणातून. जय देव जय देव जय म्हाळोबा देवा, आरती जय देव जय. गोसावी रूपात देवदूत आले, मामांचे त्यांनी सत्व पाहिले. अवघड विहिरीचे पाणी पाजता, प्रसन्न होता मज आता. जय देव जय देव जय म्हाळोबा देवा, आरती कैवल्यधामा. जय देव जय. ऐसा माळू देव प्रकट झाला दोडी गावात.
It is coconut tree.
Coconut tree, coconut, coconut tree.
And this is
This is
custard apple.
This is Veer, Veer sir. Well, well. English.